पहलगाममध्ये जो काल दहशतवादी हल्ला झाला त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपल्या राज्यातील मोठ्या संख्येनं पर्यटक त्या ठिकाणी अडकलेत. पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर आहे, वर्धा, अशा अनेक जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत. कालपासून सातत्यानं आम्ही सगळेच, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमची सगळी टीम असेल, या लोकांच्या संपर्कात आहोत आणि लवकरात लवकर त्या लोकांना महाराष्ट्रामध्ये परत यायचंय. लोक घाबरलेली आहेत, परिस्थिती तिथली जी आहे ती चांगली नाही. अशा पद्धतीनं हा सगळा विचार करता आज माननीय देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याशी ज्यावेळी चर्चा झाली त्यांनी असं सांगितलं की ताबडतोब या लोकांना आपल्याला महाराष्ट्रात परत आणण्यासाठी म्हणून जी विमान सेवा, स्पेशल विमान आपल्याला काय करायला लागत असेल ते आपण व्यवस्था करा, महाराष्ट्र सरकार त्याचा सगळा खर्च करेल आणि तातडीनं याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये प्रयत्न केला. उद्या एक इंडिगोचं आणि एक एअर इंडियाचं एक स्पेशल फ्लाईट महाराष्ट्रातल्या या लोकांसाठी आपण या निमित्तानं त्याची व्यवस्था केली आहे आणि जवळजवळ एकशे ब्याऐंशी लोक ही उद्या मुंबईमध्ये पोहोचतायत. एक इंडिगोचं फ्लाईट आहे आणि एक एअर इंडियाचं फ्लाईट आहे. एकशे ब्याऐंशी लोक याच्यामध्ये येतात. राहिलेली अनेक लोक जी आहेत त्यांची सुद्धा यादी आम्ही तयार करतोय, त्या लोकांशी संपर्क करतोय, त्यांचे I D proof जमा करतोय आणि त्यांना सुद्धा लगेच परवा काही आपल्याला फ्लाईट याच्यामध्ये अजून स्पेशल फ्लाईट करायची का याच्या संदर्भातलं सुद्धा नियोजन चालू आहे आणि अजून जवळपास शंभर ते दीडशे लोक ही राहण्याची शक्यता आहे, त्यांच्याशी सुद्धा चर्चा चालू आहे आणि परवा पण परत याच अनुषंगानं अजून आपल्याला स्पेशल फ्लाईट करायची आणि राहिलेल्या लोकांना आपण परत आणायचं या पद्धतीवरती या विषयावरती युद्ध पातळीवरती काम चालू आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकार म्हणून माननीय देवेंद्रजींनी जे काही सूचना दिल्या किंवा त्यांचं जे काही म्हणणं आहे त्या पद्धतीनं आता या सगळ्या एअरलाइन्स कंपनीशी आमची चर्चा सुरू आहे. दोन तर विमानं तर उद्या येत आहेत. आमच्या सगळ्या सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीच्या माध्यमातून कॉर्डिनेशन चालू आहे, विमान कंपनीशी आम्ही बोलतोय आज. त्यामुळे उद्या तर नक्कीच एकशे ब्याऐंशी लोक येत आहेत आणि राहिलेली लोक ही परवा तेव्हा दोन दिवसात उर्वरित सगळ्या लोकांना सुरक्षितपणे महाराष्ट्रात आणण्याचं काम निश्चितपणे आम्ही सगळेजण करतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.